न्यूज जनजागृती हक्काचे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल केलेल्या एकेरी उल्लेखाच्या निषेधार्थ आज जळगावमध्ये स्वस्वरूप संप्रदायाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले शिवतीर्थ मैदानावर निषेध आंदोलन करत विजय वडेट्टीवार यांच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन करण्यात आले यावेळी अनुयायांनी माफी मागो माफी मागो विजय वडेट्टीवार माफी मागो यासह विविध अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला जिल्हाभरातून मोठ्या संख्येने जमलेल्या अनुयायांनी विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध नोंदवत जोरदार घोषणाबाजी केली जिल्हाभरातील स्वस्वरूप संप्रदायातील संत व अनुयायांनी एकजुटीने आपला विरोध दर्शविला I'm yeah. sorry. Yeah. আকর্ষণ <laughs> जाहीर निषेध जाहीर विजय वडट्टीवार यांचा जाहीर निषेध या विजय वडट्टीवारने हिंदू धर्माचे जगद्गुरु हिंदु, हिंदू हिंदूंचे धर्मगुरु यांना यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं ते अतिशय घृणास्पद आहे निंदनीय आहे हा माणूस नागपूर येथील जगद्गुरु श्रींच्या उपपीठावर अनुसूया मंगल कार्यालयात स्वतः सपत्नीक दर्शनासाठी दोन दोन तास रांगेत उभा राहतो आणि नंतर त्याच जगद्गुरु श्रींबद्दल असं वक्तव्य करतो खरोखर हिंदू धर्मासाठी हे अतिशय अपमानास्पद गोष्ट आहे या विजय वडेट्टीवाराने तात्काळ माफी मागितली पाहिजे अन्यत त्याला व त्याच्या पक्षाला होणाऱ्या परिणामांना सामोरे जावे लागेल जगद्गुरु श्री काय चुकीचे बोलले होते मी एक मतदार म्हणून आवाहन करते कि आज महायुती सरकारला जो विजय मिळालेला आहे तो केवळ जगद्गुरु श्रींच्या आशीर्वादाने आणि साधू संतांच्या जनजागृतीमुळे मिळाला आहे त्यामुळे याने माफी मागावी नाहीतर जगद्गुरु श्री सारखं कर्तृत्व करून दाखवावं हिंमत असेल तर असं कर्तृत्व याने करून दाखवावं नाहीतर तात्काळ माफी मागावी अशी हिंदू धर्मियांच्या वतीने मी जाहीर आवाहन करते व निषेध व्यक्त करते जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिण पीठ हिंदू धर्माचे जगद्गुरू यांच्याविषयी काँग्रेस पक्षाचे आमदार विजय वडेट्टीवार या आमदाराने एकेरी उल्लेख करून आमच्या हिंदू धर्माचे जे जगद्गुरू आहे त्यांचा अवमान केलेला आहे एकेरी शब्दामध्ये जो उल्लेख केलेला आहे त्याने जगद्गुरूंचा त्याने या आम्ही जो निषेध व्यक्त करतो आहे विजय वडेट्टीवार याने जाहीर माफी मागावी जगद्गुरूंची त्यासाठी हा निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो आहे निषेध जळगाव जिल्हा सेवा समितीच्या वतीनं या ठिकाणी हजारो भाविक आज रस्त्यावर उतरून विजय वडेट्टीवारचा जाहीर निषेध या ठिकाणी करत आहे जो विजय वडेट्टीवार की नागपूर येथे आपलं जे नागपूर येथे सम स, स, स सद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचा समस्या मार्गदर्शन सोहळा किंवा पादुका दर्शन सोहळा अनुसया लॉन्स या ठिकाणी होतो त्या ठिकाणी दोन दोन तास हाच हरामखोर दोन दोन तास दर्शन रांगेमध्ये बसून स्वामीजींच्या गुरुजींच्या दर्शनाची वाट पाहतो आणि त्याच जगद्गुरूविषयी जे हिंदू धर्माचे जगद्गुरु त्यांच्याविषयी अपशब्द बोलतो त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय त्याने विजय वड्डेट्टीवार याने जाहीर माफी मागावी कारण काँग्रेसची विचारधारा ही हिंदू विचार हिंदू विरोधी विचारधारा आहे हे आज याच्या विचारसरणीने सिद्ध केलेलं आहे स्वामीजींनी फक्त एवढंच सांगितलं जगद्गुरु नरेंद्राचार्य रामानंदाचार्यांनी एवढंच सांगितलं की आता जे विधानसभेचं इलेक्शन झालं त्यामध्ये त्यांनी सांगितलं जे धर्माच्या बाजूने उभे राहतील त्यांच्या बाजूने आम्ही उभे यामध्ये चुकीचं काहीच नाही जे जगदगुरु बोलले बोलले तो एक है तो एक सेफ है। हा नारा देणारे महाराज अपशब्द बोलणाऱ्या विजय वड्डेटीवारने आज जाहीर माफी मागावी अन्यथा हा जो रोष आहे आमचा आज, आज आम्ही फक्त निषेध व्यक्त केलाय त्याला जोडे मारले आम्ही त्याची तिरडी काढली आम्ही त्याच्यावर त्याला काळा फासलंय यानंतर जर त्यांनी जाहीर नाही मागितली तर आम्ही भक्तगण जगद्गुरु नरेंद्राचार्य रामानंदाचार्य महाराज दक्षिण पीठ मार्फत जो काही आदेश येईल तो आदेश इथून पुढचा आम्ही पूर्ण पाळू आणि त्या पद्धतीने पुढचं नियोजन करू